आता गरीब लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी कसं जगायचं असाच प्रश्न सर्वांसमोर पडलेला आहे. कारण कोपरगाव तालुक्यातील काकडी शिवारातील दिघे वस्तीवरील भोसले कुटुंबावर शनिवारी पहाटे दोघांनी चोरीच्या उद्देशाने हल्ला केला. आता या हल्ल्यात वडील व मुलाची वडील व मुलाची हत्या झाली, तर आई गंभीर जखमी झाली. साहेबराव पोपट भोसले, मुलगा कृष्णा साहेबराव भोसले अशी हत्या झालेल्यांची नावे आहेत. तर साखरबाई साहेबराव भोसले या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. याबाबत शिवनाथ मारुती दिघे यांच्या फिर्यादीवरून राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भोसले कुटुंब मूळचे कोपरगाव तालुक्यातील संसरचे आहे. ते आजोळी काकडी शिवारात राहायला आले होते. भोसले कुटुंबात साहेबराव भोसले, त्यांच्या पत्नी साखरबाई भोसले, मुलगा कृष्णा भोसले आणि ऐंशी ऐंशी वर्षाच्या आजी असे चौघे जण राहतात. शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे भोसले कुटुंबातील व्यक्ती दूध घालायला आला नाही, त्यामुळे त्यांना पाहण्यासाठी गेल्यानंतर हा प्रकार उघड झाला. घराच्या बाहेर पडवीत झोपलेला कृष्णा भोसले हा खाटेवरच रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. साखरबाई भोसले काही रक्ताबंबळ अवस्थेत दिसून आल्या. साहेबराव हेही जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. जखमी साखरबाई व साहेबराव यांना तातडीने लोणी येथील रुग्णालयात नेण्यात आले. उपचार चालू असताना साहेबराव यांचा मृत्यू झाला. साखरबाई यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. अवघ्या बारा तासात आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. हल्लेखोरांनी एक दुचाकी, मोबाईल, सोन्याची पोत आणि काही रोख रक्कम पळवली. मात्र चोरलेला मोबाईल त्यांच्या मुळावर आला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे एल सी बीच्या पथकाने अवघ्या काही तासातच या दोन्ही आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. खरंच या घटनेमुळे अक्षरशः ते संपूर्ण कुटुंब जे आहे उद्ध्वस्त झालेलं आहे.